हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर सगळ्यात आधी जे सुरुवातीला तुम्हाला मी गार्डन दाखवलं ना छोटंसं, तर आपल्या घराच्या समोरच ज्या ताई राहतात ना त्यांचं ते गार्डन आहे. आणि मला आवडतं असं वेगवेगळे सगळे सगळ्यांचे झाडं पाहायला. आपल्याकडे किती पण झाडं आहेत ना, तरी पण ते असं वेगवेगळे सगळ्यांचे झाडं वगैरे बघायला आवडतं मला. आणि त्याच्यासाठी म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि मस्त त्यांनी छान ठेवलेलं आहे, त्यासाठी शेअर केलं. तसा आजचा दिवस खूप छान होता, पण काय झालं माहिती का, सकाळी थोडीशी घाई झाली मुलांच्या टिफिनच्या वेळेला वगैरे, म्हणून मग मी काही ते शूट केलं नाही. पण म्हटलं चला आता एखाद दिवशी, आणि काही नाही, साधी सोपी भेंडीची भाजी वगैरे अशा रेसिपी होत्या, मग त्याच्यामुळे मी काही शूट केलं नाही. तर आता सगळं घरातलं आवरून आली आणि सगळे जे भांडे वगैरे ते तिकडं बाहेर काढून घेतले आधी, आणि किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे घरातलं. आणि पहा तुम्ही बोलता बोलता भांडे धुतले गेले. <laughs> नाही, खरं तर इतका वेळ नव्हता लागला मला, साधारण अर्धा तास लागला असेल मला भांडे धुवायला, कारण मी तेवढे भांडे घासायचं एवढं व्हिडिओमध्ये घेतलं नाही. आणि एका ताईंची कमेंट होती की भांडे खूप काढते म्हणे तू, तर ते निघूनच जातात, काय करू आता, सगळ्यांचं कोणाचं चहा, हळदीचं दूध, साधं दूध, ती यांचं वेगळं, मुलांचं वेगळं असं राहतच, म्हणजे त्याच्यामुळे निघून जातात. आणि कसं आहे ना, मी बेसिंगमध्ये लगेचच्या लगेच धुवत नाही ना, त्याच्यामुळे मग ते खूप जमून जातात भांडे. आणि म्हटलं थोडंसं चला पाणी पण वाचतं म्हटलं, आणि इकडं थोडंसं ऊन पण राहतं घरात, कसं थंडी आणि उब उभं राहून म्हणजे जास्त जास्त वेळ ना उभं राहून राहून कामं केल्यामुळे पण गुडघ्यांचे वगैरे त्रास होतात असं मी ऐकलं काही दिवसापूर्वीच. म्हणून म्हटलं चला असं जेवढं होईल तेवढं इकडं करत राहू आपलं वाटलं तेवढं. तर आता त्याच्यानंतर आहे ना, आज कपडे कमी होते आणि ज्या दिवशी कपडे कमी असतात धुवायला त्या दिवशी मी काय करते, सगळे रुमालं, हातरुमाल, परत बेडशीट वगैरे असं सगळं घेऊन घेते धुवायला. तर आता हे सगळे रुमालं पण घेऊन घेतले आणि कॉटवरची बेडशीट वगैरे बदलून घेतली, ते पण धुवायला घेऊन घेतलं. आणि एखाद दिवशी जेव्हा अजून कमी कपडे राहतील तेव्हा मग सगळे पिलो कवर, उस्तीचे कवर वगैरे असं सगळं घेऊन घेईल धुवायला. म्हणजे कसं होतं मग आपल्यावर पण कामाचं जास्त म्हणजे लोड पडत नाही आणि सगळे कामं पण होऊन जातात घरातले. कारण मग इतर दिवशी कधी मुलांचे युनिफॉर्मच असतात, त्यांचे तीन तीन युनिफॉर्म आहेत त्यांचे आणि राहतातच वगैरे, कधी यांचे ड्रेस वगैरे असतात. मग ते ज्या दिवशी नसलं ना, मग असे एक्स्ट्राचे दुसरे जे कपडे असतात आपले, तर ते आपण काढून घेऊ शकतो. तर मला आहे ना तुमच्यासोबत एका विषयावर बोलायचं होतं.
असं माझं चालूच आहे म्हणजे नॉर्मल सगळं रुटीन जे आहे ते थोडंसं वजन कमी करण्यासाठी किंवा काय जे असेल ते. पण म्हटलं चला आपण आहे ना एकवीस दिवसाचं चॅलेंज घेऊ आणि प्रॉपर सगळं म्हणजे एक इतका वेळ व्यायाम झालाच पाहिजे वगैरे असं. हे आता कसं आहे ना, एखाद दिवशी आपण म्हणतो की जाऊ दे आठवड्याचे पाच दिवस झाले पाहिजे, दोन दिवस नाही पण केला तर चालतो वगैरे असं असतं. पण मग एकवीस दिवस आहे ना मला एकदम म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवून एकदम प्रॉपर करायचं आहे. तर मग तुम्ही कोण कोण त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहात वगैरे तुमच्यासोबत शेअर करू का किंवा काय ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आपण तसं फॉलो केलं ना तर खरंच फायदा होईल असं मला वाटतंय. तर रिझल्ट आपल्याला दिसतीलच, कारण आहे ना माझी बहीण आहे ना तिने पण सुरू केलेलं आहे सगळं आणि तिचा डाएट प्लॅन पण वेगळा आहे आणि ती साधारण दीड तास रोज म्हणजे बाहेर जाते ती व्यायामासाठी वगैरे. पण मग आपण घरीच करून पाहू आणि बघू त्याचा रिझल्ट येतो की काय ते असं. तर मला सुरू करायचं आहे, तुम्ही पण माझ्यासोबत सुरू कराय करणार असाल तर मग मला तसं कमेंट करा. तर आता इकडं मागच्या दारी पण छान झाडून घेतलं मी आणि इकडे ना घाण दुसरी काहीच नसते, पण हे ना जे सगळे झाडं लावलेत ना आपण त्यांचेच खूप पत्ते पडतात, रोजच्या रोज ते झाडायला लागतात. आणि ते झाडून आहे ना हे सगळे जे पत्ते असतात ना ते मी फेकत नाही. इथं जे आपण झाडांना हे केलेलं आहे ना म्हणजे झाडांच्या मुळांचीच तिथंच टाकून देते मी, कारण हे पत्ते पण आहे ना खूप मोठं म्हणजे त्यांच्यासाठी फर्टिलायझरच असतं, त्याचंवालं खत होतं छानपैकी. आणि इकडं आम्ही हा माठ ठेवलेला आहे, या माठात पण आहे ना जो ओला कचरा असतो तो मी रोज टाकत असते, म्हणजे आपल्या भाज्यांचं किंवा कांदे लसूणचे फोतरे वगैरे असं. पण तो बऱ्याचदा भरून जातो तर त्यावेळेला मग बाहेर फेकावं लागतं. तर त्याच्यासाठी आता मी म्हटलं मोठं भांडं करते काहीतरी, म्हणजे जेणेकरून आहे ना माझं ते ओला कचरा बाहेर फेकला जाणार नाही यासाठी. कारण तो ओला कचरा जो असतो ना त्याचं जे खत बनतं ना ते तर झाडांसाठी म्हणजे आपण म्हणत नाही का त्याला अमृत असतं असं का म्हणता नाही तुम्ही, इतकं छान असतं त्याचा रिझल्ट झाडांसाठी, सगळ्याच झाडांसाठी. तर त्याच्यासाठी आम्ही ते बनवत असतो. तर झाले भांडे झाले, कपडे झाले, तिकडचं पोर्च झाडून घेतला, पुसून घेतला. आणि आता म्हटलं चला घरा घरं पण आहे ना हाताने पुसले ना याच्याने पण खूप व्यायाम होतो. मॉब आहे माझ्याकडे, तुम्हाला तिकडं समोर दिसत असेल पा, तिकडं झाड आहे तिथं. पण आहे ना तो पण मी कधी वापरते, घाई गडबडीच्या वेळेला वापरते आणि इतर दिवस आहे ना हातानेच मी घरं वगैरे पुसत असते. आणि मेन म्हणजे ना हाताने खूप छान पुसले पण जातात, कानाकोपरा छान व्यवस्थित पुसला जातो. तर इकडं किचन पुसून घेतलं, आता इकडं हे बेडरूम पण छानपैकी. ह्या अशा छोट्या छोट्या ज्या सवयी असतात ना काही, त्या जर आपण म्हणजे स्वतःला लावून घेतल्या तर त्याच्यामुळे ना आपलं घर नेहमी क्लीन राहण्यास मदत होते आणि आपल्यालाच ती सवय पडून गेलेली असते ना, तर त्याच्यामुळे आपल्याला पण ते केल्याशिवाय म्हणजे चैन पडत नाही असं होऊन जातं. म्हणजे असा स्वभाव बनून जातो आपला की जिथं कुठं पसारा दिसतो ना तो आपल्याला असं वाटतं की हे आवरून कधी ठेवते आणि कधी ते चांगलं दिसेल असं होऊन जातं. आणि कुणाला दुसऱ्याला दिसण्यासाठी किंवा मग फक्त म्हणजे कोणी येतं आहे म्हणून त्याच्यासाठी क करण्यापेक्षा जेव्हा आपण स्वतःसाठी करतो ना, तर त्यावेळेला त्या गोष्टीचा जास्त आनंद मिळतो. म्हणजे कारण पा आपल्याकडे बाहेरून येणारे जे पाहुणे किंवा कोणी पण येणारे व्यक्ती असतात, ते आपण म्हणतो की येत आहे, आपण छान आवरलं पाहिजे वगैरे, तेव्हा तर आवरायचंच असतं. म्हणजे आवरू नका तेव्हा असं नाही म्हणत मी, पण इतर दिवस आपण स्वतः घरामध्ये राहत असतो आणि आपल्याला पण ते घर तितकंच फ्रेश वाटलं पाहिजे, तितकंच छान वाटलं पाहिजे, आपला दिवस तितका छान सुंदर असा गेला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मग आपण आपलं घर असं नीटनेटकं, टापटीप, स्वच्छ, सुंदर असं ठेवलं ना, तर मग आपलं किंवा आपल्या घरात राहणारे सगळे जे व्यक्ती असतात, मुलं वगैरे, सगळ्यांनाच छान वाटतं मग घरामध्ये. तर त्याच्यासाठी ना ह्या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला सवय लागली ना एकदाची, किंवा आपल्याला कामं करायला आणि घर आवरायला जड पण जात नाही. आणि असं म्हणजे आपण ठरवून घेऊ शकतो, आज जे ना इतकं ह्या घराचा हाच कोपरा आपण आवरायचा आहे. म्हणजे जसं की आता आज मी काढलं आहे हे हे फर्निचर जे आहे आता समोर तुम्हाला दिसतंय, तर हे रोज पण नाही पुसत मी, आठवड्यातून दोन किंवा तीन वेळाला पुसते. जास्त पूर्ण जेव्हा डीप क्लिनिंग करायचं असलं तर मग पंधरा दिवसात, महिनाभरामध्ये असं करायचं. पण मग आज आहे ना असं म्हणजे वरवरचं जे आपण म्हणतो ना, धूळ बसलेली असते, काय असतं, आणि एकदा ते म्हणतात ना हात फिरले की लक्ष्मी फिरते असं, तर त्यासाठी पण आपलं म्हणजे प्रत्येक गोष्टीवर दोन चार पाच दिवसानंतर असा हात फिरला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग सगळं छान वाटतं, सगळं सुंदर टापटीप आणि म्हणतो ना आपण ते आपल्या घरात स्वतःला राहायला छान वाटतं.
तर बघा आता जसं आपण जर ठरवलं ना की आज आहे ना मी हा टी व्ही युनिट साफ करून घेतला, तर उद्याच्या दिवशी मी हॉलचे सगळे दरवाजा खिडक्या साफ करते, परत मग परवा मग बेडरूमचं सगळं. तर मग असं जर केलं ना आपण तर आपलं पूर्ण घर आहे ना म्हणजे हे नेहमी क्लीन दिसतं. आणि आता इकडं मी ना सोफा जो आहे ना, आमचे हे सोफे खूप जुने आहेत, म्हणजे हे लहान होते ना तेव्हाच घेतलेले आहेत ते. मला वाटतं त्यांच्या सगळ्या भाऊ बहिणींच्या गल्ल्याच्या पैशांमधून हे सोफे घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला हे सोफे बदलवायचेच नव्हते. हे म्हणत होते मागे की आपण ते नवीन लेटेस्टमधले निघालेले आहेत तसे सोफे घेऊ म्हणे, पण मग मला हा सोफा म्हटलं तुमची लहानपणाची आठवण आहे सगळ्यांची, तर आपण ती तशीच राहू देऊ. आणि त्याचे फक्त आम्ही ते कुशन बदलवले होते आणि ते साधारण आम्हाला आठ हजाराला पडले होते सगळे. फक्त हे जे कुशन दिसत आहेत ना तुम्हाला ग्रे कलरमध्ये, तर ते बदलवले होते. आणि ते बदलवून घेतल्यानंतर सोफ्यांना आहे ना त्याच्या याला वार्निश वगैरे करून घेतली छानपैकी आणि पूर्ण म्हणजे नवे सोफे बनून गेलेत ते. तर जुने व्हिडिओ ज्यांनी पाहिले असतील त्यांनी पाहिलेला असेल सोफा. आणि आता तुम्ही बघताय इतकं भारी लूक येतं ना सोफ्यामुळे, आणि आम्हाला आहे ना ते खूप छान म्हणजे एकदम मस्त वाटतात ते, बसायला पण कम्फर्टेबल आहेत आणि जागा पण कमी लागते त्यांना ठेवायला वगैरे. तर आता वरचं जे वरवरचं क्लिनिंग जे होतं माझं ते सगळं झालं. आणि आता इकडं म्हटले पहा मी कशी घरं पुसते ते. तर ह्या अशा घरं पुसण्याने पण व्यायाम होतो. आधी पण मी तुम्हाला सांगितलं, तर म्हटलं पुन्हा पुन्हा सांगेल, तुम्ही म्हणशाल एकच गोष्ट चार चार वेळेस सांगते असं म्हणून, तर तसं नाही आहे का आज आहे ना त्याची खूप गरज आहे आपल्याला, त्याच्यामुळे मी सांगते. तर इकडं पुसून घेतलं, तिकडं ती आपली जी हे छोटंसं जी बैठक आहे ना ती अशी इथं ठेवलेली असते आपली नेहमी, तर ती पण ठेवून देते. आणि त्याच्यानंतर मग बाहेरचा पोर्च वगैरे पण पुसायचा आहे मला, तर ते पण पुसून घेते. सध्या ना इतकी थंडी पडते ना त्याच्यामुळे एकदम सकाळी सकाळी काय माझं इकडं पुसणं होत नाही, फक्त झाडून घेते मी एकदम सकाळी लवकर उठल्याबरोबर. फक्त आता काय आहे ना माहिती का, पुसायचं काम जे आहे ना थोडंसं ऊन पडल्यावर वगैरे करते मी. पण मग आता काय करणार थंडीमध्ये वाकडं होण्यापेक्षा <laughs> बरंच आहे की नाही, कारण एवढी थंडी पडते ना आमच्या भागामध्ये आता सध्या तर खूपच जास्त. आणि आता इकडं मस्तपैकी पाहतो मी, जर आपलं बाहेरचं आवरलेलं राहिलं ना छान, आपण म्हणत नाही का ते अंगणावरून घराची पारख होते म्हणे, अंगण कसं आहे त्याच्यावरून घर कसं असेल असं समजलं जातं असं म्हणतात. तर त्याच्यासाठी मी बाहेरचा पोर्च पण असं प्रयत्न करते की नेहमी झाडून पुसून क्लीन असेल असं.
तर मंडळी एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला Cleaning Motivation मला द्यायचं होतं आणि ते करता करता आपण स्वतःला कसं फिट ठेवू शकतो हेच थोडंसं सांगायचं होतं. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तसे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का, एकवीस दिवसाचं चॅलेंज तुम्ही पण माझ्यासोबत घेणार आहेत का, तर कमेंट करा, त्याच्यावर मग आपण तसे व्हिडिओ बनवू पुढच्या एकवीस दिवसासाठी. आणि पहा तुम्ही सा छान असं आहे ना सगळं पुसून झाल्यावर आपला पोर्च किती छान असा दिसतोय. चला मग आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.